अजून त्याला बाजरी काढ म्हणलं मी तर मला उडवा उडवीची उत्तर देतोय. राहू दे की म्हणतो, हां 2-3 दिवस वाळू देईन, पुन्हा एकदा खट्ट वाळली की माझी मी बाजरी करतो म्हणला आणि पुन्हा पेर म्हणतोय. म्हणजे माझं आधीच रान पडाक राहिलं 2-3 महिनं. आता मी कुठं तर मशागत केली तर ह्यानं कणसं टाकली, कणसं वाळू घातली. आता मी काय करायचं, आता मी काय करणार आहे, ही बाजरीचं तुकडं आता मीच पेरणार आहे. कारण का बाजरीचं एक पीक त्यांनं आता खाल्लं, आता दुसरं पीक मी पेरणार, बरोबर आहे ना. मला अनेक लोक म्हणत होते, दादा त्यानं बाजरी पेरली तर त्यालाच खाऊ द्या, तुम्ही त्याच्यात मन दाखवू नका. मग आता मी मागितलं, मला दिलं नाही, मी मन दाखवलं का? नाही दाखवलं. मग आता ही बाजरी तू काढ, आता बाजरी नाहीतर रोटर तू, आता ही तुकडंसुद्धा बाजरीचं मी पेरणार आहे ज्वारी. आता एक तुकडं तर मला पेरायला मिळालंच पाहिजे. आता तू एक पीक मी एक पीक, आणि आता ही मधलं तुकडं मी आता रोटारलेलं आहे, तर आता ह्याच्यात कुणीच पीक घेतलं नाही, म्हणून आता माझी मी तुकडं पेरणार आहे. आणि मकाचं पीक तू आता खा, तू काय मला मका देत नाही, नाही देणार तर खा, किती मोठा होतोय बघू. ती मकाचं बी तुकडं तू काढ आणि त्या तुकड्यात मी आता ज्वारी पेरणार पुन्हा. कारण का मी सुद्धा ज्वारी 10 पोती ज्वारी काढून दाखवणार. हां हां, तुला काय वाटतंय रे, मीच लय शहाणा. रानवाट म्हणलं तर घोळ घालतोय, नावा करून ती म्हणलं घोळ घालतोय. मग आता तू एक पीक खा, मी एक पीक, साधा सरळ सोपा विषय. रानं जसे तसे राहू दे, मला काय दुखणं आलं नाही. ही तुझी तू बाजरी रोटर, बाजरी काढून घे, नसेल तुला बाजरी काढायची तर माझी मी रोटारतो आणि माझी मी पेरतो. का तर रोटारलं तर खात मलाच पडलं ह्या चिपाडाचं. तुम्हाला माहीत आहे चिपाडापासून कंपोस्ट खताची निर्मिती अतिशय चांगल्या प्रकारे होते. ही आता बाजरीचं सरमाड आहे. आता ही आता रोटारलं की याची बारीक बारीक कटकं होती, ही जमिनीत गाडली जातात. आणि पुन्हा एक जर मोठा पाऊस पडला तर ही जमिनीत गेलेलं कुजतं, म्हणजे त्याचा कंपोस्ट खत चांगल्या प्रकारे तयार होतं.
आणि पुन्हा एकदा रोटरायचं आणि पुन्हा ज्वारी पेरायची. एक नंबर यांना अजिबात टेन्शन घ्यायचं काय नाही. हां, तुझ्या नाही रोटार न होईना तर मी ट्रॅक्टरवाला बोलवतो आणि रोटरून घेतो. म्हणजे ही तुकडं आणि ही तू बाजरी वाळू घातलेलं तुकडं मला संकट पेरता येतील. आता तू घातले तर वाळू 2 दिवस आता थांबतो मी, पण आता ही बाजरीचं तुकडं मी रोटारतून माझी मी पेरून टाकतो. पाऊस पडला का ही मला तर सलग 2 तुकडी राहू दे, कारण का तू पण एक आता पीक खातोय लगा माझ्या ईर्षीवर लगा तू बाजरी करून खाणार आणि मी उपाशी राहणार. मी कोणाच्या तोंडाकडे बघत बसायचं? 7-12 लागा माझा असून लगा मला तू खायला देणार. हां, मी माझी मी आता काय करणार आहे, स्वतः तुकडं पेरणार आहे. तू आता मला काय जास्त ताण द्यायचं नाही माझ्या डोक्याला. ही तुकडं सगळं पेरणार आहे, एकदम बारीक आहे. बघा दगडं सुद्धा ह्यानं माझ्या रानात किती टाकली, दगडं बघायला कशाला. आणि बाजरी इथं वाळू घातली. हे बाय, आता हे रान माझं सगळं वाळून गेलंय, कारण का आज मला इथं काल आणि आज पेरायला सरळ झालं असतं, पण ही कणसं टाकल्यामुळं मला आता पेरता येतं. निम पेरून कसं चालेल बघ. मग आता काय करतो, त्यानं कणसं वाळू घातले तर घालू दे. आता आता घातलेली आपलंच दातानं आपलंच होट झाली आहे, बरं असू द्या. आता काय करतो मी, त्यानं बाजरी पेरलेली आता ती उभं सरमाड आहे, काय उपयोगीच नाही. त्यानं रोटारलं आज बघणार, नाहीतर उद्या मी रोटर घालणार म्हणजे घालणार, 100% रोटर घालणार आणि माझी मी तुकडं पेरणार. मग कळतंय त्याला काय ते. एक पिकाला अरे मला बाजरी तो निमी दिली असती तर तुला 1-2 तुकडे मी ज्वारी पेराय दिली असती, उलट तुझा फायदा झाला असता. मला बाजरी न देऊन तुझा तोटा झाला. आता हे सगळंच रान मला आता एका पिकापुरतं पेरा येते आणि मला एवढ्या सगळ्या तुकड्यात ज्वारी 10 पोती तर 100% होणार. उलट तुझा तोटा झाला निलेशराव, तुझा तोटा झाला. तुला काहीच कळालं नाही ह्याच्यात, तुला ह्याच्यातलं गाणं काहीच कळालं नाही. अरे तुला होईल 4-5 पोती बाजरी, पण तो आता सगळं रान माझ्या पिकाखाली आलं. तुला होईल मका 10-12 पोती. अरे मका तू का खातो का नाही का? हा, प्रत्येक वेळी ह्यानं मला नखरा केलाय, पण आज तुला मी धडा दाखवणार म्हणजे दाखवणार. हा, लय मालक झालाय रानाचा का, म्हणजे मला वाईट टाकायचं आणि एकटाच खायचा. पण आता मी रोटारणार म्हणजे रोटारणार, 100% मी रोटारणार. मी आता कोणाच्याच बापाला भेट नसतो, भेट नसतो मी आता.
करेंगे या मरेंगे. आता मी बाजरी रोटारणार म्हणजे रोटारणार आणि पेरून दाखवणार पण. सगळी ज्वारी करून टाकणार. एकदा ज्वारी केली ना, 10-12 पोत्याला मारा नाही आणि काय भरलेला नाही. ह्यात पिकतं का थोडं सांगा बरं? भरपूर पिकणार आहे. आणि त्याला वाटतंय आता ए लगेच बाजरी रोटरायची की लगेच पेरायचं. आता सालभर बाजरी 3-4 पोती होईल काय बाजरी, तेवढी बाजरी सालभर तूच खात बसत एकटाच. आता मी ज्वारीचा कडबा, ज्वारीचा कडबा माझ्या मसराला सरत नाही आता पुन्हा. आता तवर कुसा होतंय, दिवाळी झाली की ज्वारीचा कडबा मग कधी एका तुकडं करायचं, ज्वारीत पेरून टाकायची. आणि ज्वारी आपल्याला खायला बी होते आणि जनावराला पण होते. अजून वेळ गेली नाही. जर तुला पण ह्याच्या ज्वारीला काय तुकडी पेरायची असली निलेश भाऊ, अजून तुझी वेळ गेली नाही. मला जी बाजरी खुडली आहे का त्यातली निम्मी बाजरी तू शहाणा असला तर मला दे. शहाणा असला तर मला बाजरी निम्मी दे. पुन्हा ह्याकडेच त्याकडे ज्वारी पिरली तर दोघाला निमी निमी 10 पोती 5-5 पोती वाटणी, तुझं साल बाहेर पडेल. एवढ्या 3-4 पोत्या बाजरीच्या तुझं साल बाहेर पडत नसतंय, कळलं का? हां, नाही जर तू दिनात राहिली, पण आता तू एक पीक खाल्लंय, दुसऱ्या पिकाचा मालक मीच असणार. आता ह्याच्यात तीळ मात्र शंका नाही. साधं सुटसुटीत सरळ आहे. एक पीक खरीप पीक तू खाल्लं आणि रब्बी हंगामाचं पीक मीच खाणार. आता ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, लक्षात ठेव. हां, आता ह्या संपूर्ण शेत जमिनीचा मालक मीच होतोय. कारण का तुम्हाला दिलं नाही ना, नाही दिलं, मका दिली नाही, बाजरी दिली नाही. आता एवढं पीक निघालं की ह्या मकाच्या तुकड्याचा सुद्धा मालक मीच आहे. आणि आता एक पीक तू खाल्ले, दुसरं पीक मी खाऊस तर वाटण्या सुद्धा करायच्या नाही त्या, ध्यानात ठेव. आणि आता तुझं राज्य संपलं. आता माझ्या युगाचा सुरुवात आहे, नव्या युगाची नवी पहाट, नव्या युगाची नवी पहाट, नवी क्षितिजे. आता तुझं संपलं.